आज मला स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला, त्यामुळे एकाच कुकरमध्ये आजचा मी हा सगळा स्वयंपाक बनवलेला आहे. रात्री मी छोले भिजत घातले होते, त्यामुळे छोले पण बनवायचे होते, जिरा राईस बनवायचा होता. एकाच कुकरमध्ये मी सगळं बनवते. कुकर घेतलाय, या कुकरमध्ये रात्रभर भिजलेले छोले घालायचे आहेत. छोले भिजलेलं जे पाणी आहे ते मी यामध्ये वापरत नाही आहे, ते फेकून देणार आहे. फक्त छोले डायरेक्ट कुकरमध्येच घातले, त्यामध्ये भरपूर पाणी घातले. या माझ्या कुकरमध्ये 2 डबे बसत नाहीत, त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्येच मी छोले शिजायला घातलेत आणि त्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घातले. आता एक डबा आहे कुकरचा, तो एक डबा यामध्ये बसतो. त्यामध्ये मी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी, थोडासा लांब मोकळा होणारा तांदूळ घेतला आहे आणि चांगला धुवून घेतला तांदूळ. त्यामध्ये दुप्पट पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. जिरा राईस बनवायचं आहे, अगदी साधा सिंपल जिरा राईस बनवते. यामध्येच मी जिरे टाकलेले आहेत आणि थोडंसं तूप टाकायचं आहे वरूनच, म्हणजे थोडक्यात छान जिरा राईस होतो. एक चमचा तूप टाकलं आणि यामध्येच 2 तमालपत्राची पानं टाकते मी. हवं तर तुम्ही 1-2 खडे मसाले देखील यामध्येच घालू शकता. आता याच्यावरती मी झाकण ठेवलं. छोलेमध्ये अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवलेला आहे, यावरती हा भाताचा डबा ठेवायचा आणि भाताच्या डब्यावरती आपण झाकण ठेवले, त्यावरती मी अजून एक प्लेट ठेवते. यामध्ये बीट घालते मी. बीटची धुवून साल काढून 2 तुकडे करून यामध्ये ठेवलेत. यामध्ये पाणी घालायचं नाही, असेच ठेवलेले आहेत प्लेटमध्ये. कुकरला आता मी झाकण लावून घेते आणि याच्या हाय हीटवरती 2 शिट्ट्या आणि लो हीटवरती 2 शिट्ट्या करून घेणार आहे. यामध्ये सगळं व्यवस्थित शिजतं. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेते. छोले मी शिजायला ठेवलेत. छोलेची भाजी मी नेहमीसारखी बनवत नाही आहे, थोडी वेगळी आणि अजून पौष्टिक अशी बनवणार आहे. माझ्या मुलाला छोले आवडतात, त्यामुळे त्यामध्ये काहीतरी अजून पौष्टिक बनवता येईल का याचा विचार करून मी ही आजची भाजी बनवते. इथे मी कणिक मळून घेते. जर तुमच्याकडे 2 डब्याचं कुकर असेल किंवा कुकरमध्ये 2 डबे बसत असतील तर एका डब्यात तुम्ही छोले आणि एका डब्यात भात असं करू शकता. माझ्या कुकरमध्ये बसत नाही, त्यामुळे मी ते डायरेक्ट बनवलेलं आहे. छान मऊसूत अशी इथे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. असा या पद्धतीने केलेला स्वयंपाक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये होतो. गॅसची बचत होते, वेळेची बचत होते, शिवाय कामही झटपट होतं. कधीकधी स्वयंपाकाचा कंटाळा येतो म्हणून किंवा वर्किंग असाल तर वेळही कमी असतो, कंटाळा आलेला असतो, मग काहीतरी आपण बाहेरचं खातो किंवा भात आमटी असं काहीतरी बनवण्यापेक्षा कमी वेळेत असं आपण झटपट स्वयंपाक बनवू शकतो. कणिक मी इथे जास्ती मळून घेतली नाही आहे, थोडीशी एकसारखी करून घेतली आणि पाणी लावून बाजूला ठेवली, कारण बाकीची आपली तयारी होईपर्यंत कणिक चांगली भिजली जाते, छान मऊ होते, त्यामुळे जास्ती त्याला सुरुवातीला मळून घ्यावं लागत नाही. इथे मी पालक घेतलेला आहे, पालक चांगला स्वच्छ धुवून घेतला. आता छोलेच्या भाजीसाठी आपल्याला इथे मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतला आहे. अगदी बारीक असा यासाठी आपल्याला कांदा पाहिजे. कांदा सोलून चांगला स्वच्छ धुवून घेतला, कारण पावसाळ्यामध्ये कांद्याला बुरशी येते, काळपट कांदे होतात, त्यामुळे कापून ते चांगले धुवून घ्यायचे. एकदम छान बारीक असा कांदा कापून घेतला, एक टोमॅटो पण बारीक करून घेतला. आता इथे मी पालकची प्युरी बनवून घेते मिक्सरला. पाणी घालण्याची गरज नाही, थोडंसं फिरवलं तर एकदम छान असा पालक बारीक होतो. फक्त पालक घेतला, यामध्ये बाकी काहीच घातलं नाहीये. पालकची छान अशी इथे एकदम फाईन प्युरी बनवून घेतली. कुकरचा गॅस बंद केल्यानंतर त्यातली पूर्ण वाफ निघून गेली. आता याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे. एका बाजूला मी कढई गरम व्हायला ठेवली आहे. बीट व्यवस्थित चांगलं शिजलंय हे मी काढून घेते बाजूला. आणि इथे भात आपण बघूया, जिरा राईस तयार झालाय छान असा. आणि छोलेचं जे पाणी आहे ते त्या प्लेटवरती आलंय, काहीच हरकत नाही. छोले शिजलेलंच ते पाणी आहे, अजिबात खराब नाही आहे, फेकून द्यायचं नाही. भाताचा कुकर मी बाजूला काढून घेतला. यामधलं स्टँड काढायचं. छोले इथे पाहताय तुम्ही, अगदी छान सॉफ्ट असे शिजलेले आहेत. कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, काही खडे मसाले, एक मसाला वेलची आणि तमालपत्र घातलं आहे. यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान भाजला जातोय तोपर्यंत आपण इथे बीटचा रायता बनवूया. त्यासाठी इथे मी छान घट्ट असं घरी लावलेलं दही घेतलंय, 3-4 चमचे. हे दही चांगलं फेटून घ्यायचं. आता यामध्ये काही बारीक सारीक मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरेपूड घालायची आहे, अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातलं. हे सगळं छान असं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये पालकचे जे सॉरी बीटचं जे पाणी आहे ते पाणी मी यामध्ये घातलं आणि जे शिजलेलं बीट आहे ते छान किसून यामध्ये घालायचं आहे. बीट शिजवून घेतल्यामुळे त्यामध्ये जो एक उग्र फ्लेवर असतो तो निघून जातो आणि त्याची चव छान लागते. त्यामुळे शिजवून घेऊन मग यामध्ये घालायचं आहे. कच्चं पण घालू शकता, पण तेवढी छान चव याला लागत नाही. मस्त असा बीटचा रायता आपला तयार झाला आहे. खूप सुंदर आणि कलरफुल असा दिसतोय. हा मी आता बाजूला ठेवते. तोपर्यंत इथे आपला कांदा पण छान असा भाजला गेलाय, अगदी छान लालसर असा भाजून घ्यायचा. आता यामध्ये एक टोमॅटो देखील एकदम बारीक कापून घेतलाय. टोमॅटो पण यामध्ये मी चांगला परतून घेतेय. टोमॅटो सॉफ्ट झाला की त्यामध्ये बनवलेली पालक प्युरी घालायची. जवळपास अर्धा मोठा बाऊल पालक प्युरी आहे. हे पालक आता आपण अगोदर शिजवून घेतलं नव्हतं, त्यामुळे इथे चांगलं ते शिजवून घ्यायचं आहे, याचा हलकासा रंग बदलेपर्यंत. मुलं पालक अजिबात खात नाहीत, पण छोले आवडीने खातात, त्यामुळे मी ही थोडीशी आयडिया केली आहे की छोलेमध्ये पालकची जर ग्रेव्ही असेल तर पालक पण संपून जाईल आणि छोले आहेत त्यामुळे मुलं ते आवडीने देखील खातील. आता यामध्ये आपल्याला हा AkshadasRecipeचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा जर तुम्हाला मागवायचा असेल तर इथे जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. 2 चमचे मी हा यामध्ये घातला.
हा कांदा लसूण मसाला आपल्याला 2 मिनिटे यामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा, नाहीतर मसाले तळाला करपून जातील. हे सगळं चांगलं भाजल्यानंतर आता यामध्ये जे आपण छोले बाजूला ठेवलेले आहेत शिजवून ते सगळे पाण्यासहित यामध्ये घालायचे आहेत, किंवा पाणी जर जास्ती वाटत असेल तर थोडंसं काढून ठेवा. मी थोडंसं काढून ठेवलं आहे पाणी, लागलं तर मी तेच पाणी इथे वापरणार आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही ग्रेव्ही आपल्याला अजून एक 6 ते 7 मिनिटे शिजवून घ्यायची आहे, कारण छोले आणि पालक छान एकजीव झालं पाहिजे, त्यासाठी हे अजून थोडं शिजवून घ्यायला पाहिजे. पालक छोले दोन्ही शिजलेलं आहे, पण एकत्रित आपल्याला हे 5 ते 7 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. शेवटी यामध्ये गरम मसाला आणि कसुरी मेथी घालतीये मी. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्हाला आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी चालेल. मी थोडंसं तिखट बनवते, कारण नंतर आपण अजून यामध्ये क्रीम घालणार आहोत. छोले शिजण्यासाठी मी दुसऱ्या बाजूला ठेवले आहेत, त्याच्यावरती झाकण ठेवून. आता इथे मी चपाती बनवून घेते. जिरा राईस झालाय, बीटचा रायता झालाय आणि छोले पण होत आहेत. सगळ्यात शेवटी मस्त गरमागरम अशी मी इथे चपाती बनवून घेते. अगदी झटपट असा स्वयंपाक होतो या पद्धतीने केलात तर. तुम्ही कधी अशी काही जुगाड वापरून स्वयंपाक केलायत का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा तुमच्या काही आयडिया माझ्यासोबत नक्की शेअर करा, मी त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. छान गरमागरम अशी चपाती तयार झाली आहे. इथे छोलेची भाजी पण आता छान तयार झाली आहे, शिजली आहे. झाकण काढायचं. आता यामध्ये आपल्याला क्रीम घालायची आहे. हवं तर तुम्ही फ्रेश रेडीमेड क्रीम यामध्ये वापरू शकता, पण घरची जी मलाई असते ना ती मी फेटून घेतली आणि मग यामध्ये घातली. फेटूनच घालायची नाही तर त्याचे कण मध्ये मध्ये राहतात. फेटून घेतल्यामुळे छान एकसारखी होते. ती क्रीम घातली आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. भाजी अगोदर थोडीशी तिखट बनवायची, कारण ही क्रीम घातल्यानंतर त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. इथे जिरा राईस थंड झाला आहे, म्हणजे छान आता मोकळा होतो. थोडीशी कोथिंबीर घातली. मस्त आणि सुंदर कलरफुल असं हे आपलं ताट तयार झालंय. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.